श्री स्वामी समर्थ. रावसाहेब ढवळे संस्थानात दिवाण होते. स्वामी समर्थांचे ते निस्सीम भक्त होते. परंतु संस्थानच्या कामामुळे आणि प्रापंचिक अडचणीमुळे स्वामींच्या दर्शनाला वारंवार येणे त्यांना जमत नसे. स्वामींची सेवा करता येत नाही ह्याचे त्यांना वाईट वाटायचे. एक दिवस रावसाहेबांनी मनाशी निश्चय केला की हे दिवाणपद सोडायचे, प्रापंचिक संदर्भ मन घट्ट करून तोडून टाकायचे आणि स्वामींच्या सेवेतच अखंड राहायचे. स्वामींच्या नामस्मरणात दंग राहून निष्काम बुद्धीने स्वामींची चरणसेवा करायची. रावसाहेबांनी निश्चय पार पाडला आणि स्वामींजवळ ते अष्टोपहर सावलीसारखे राहिले. त्यांच्या वृद्ध मातोश्री काशीक्षेत्री निघून गेल्या. एक दिवस राय रावसाहेबांना मातोश्रींचे पत्र आले की तब्येत बरी नाही. रावसाहेबांनी ते पत्र स्वामींना दाखवले. स्वामी म्हणाले, काळजी करू नकोस, जायची घाई करू नकोस. स्वामींनी रावसाहेबांना न जाण्याची आज्ञा केली. रावसाहेब स्वस्थ चित्ताने स्वामींच्या सेवेत दंग झाले. काही दिवस उलटले. एक दिवस काशीहून तार आली तेव्हा रावसाहेबांचा जीव कासावीस झाला. त्यांनी स्वामींना तार दाखवली. स्वामी म्हटले, बैस इथेच, जायची गरज नाही. रावसाहेबांच्या मनाची द्विधा स्थिती झाली. परंतु स्वामींची अक्कलकोट सोडून जायला परवानगी नव्हती. पुन्हा काही दिवसांनी तार आली. स्वामींची परवानगी मिळाली नाही. रावसाहेब मनातून हादरले, कारण मातोश्रीची ही दुसरी तार होती. काही दिवस गेले. तिसरी तार आली. रावसाहेबांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. ते तसेच स्वामींपुढे जाऊन उभे राहिले आणि त्यांना तार दाखवली. स्वामींनी रावसाहेबांकडे पाहिले. आपल्या परमभक्ताच्या डोळ्यांना दुःखाश्रूंच्या धारा लागल्या आहेत हे पाहून स्वामींनी रावसाहेबांना जवळ बोलावले. आपल्या हातांनी त्याचे अश्रू पुसले आणि म्हणाले, तू जा आता. रावसाहेब काशीला गेले. मनात धाकधूक होतीच. त्यांना आईचे दर्शन झाले. रावसाहेब आईच्या पाया पडले. आई म्हणाली, रावसाहेब वाट पाहत होते. आता मी प्रस्थान ठेवते. रावसाहेबांच्या खांद्यावर त्यांच्या आईने डोके ठेवले आणि प्राण सोडला. आईचे उत्तरकार्य काशीत पार पाडून रावसाहेब अक्कलकोटाला स्वामींकडे परत आले आणि त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. स्वामी म्हणाले, तुला मी पूर्वी जाऊ नको हे एवढ्यासाठी सांगितले की तू अकारण अडकला असता. तुझ्या आईचा मृत्यू जवळ आल्यावर तुला मी पाठवले. चिखलात उगीचच अडकला असतास. थोडक्यात काय तर काशी क्षेत्रात राहण्यापेक्षा अक्कलकोटात राहणे नेहमीच चांगले. स्वामींचा सहवास हा प्रत्यक्ष भगवंताचा सहवास आहे ह्याची जाणीव स्वामींच्या बोलण्यातून रावसाहेबांना झाली. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुकाराम महाराजांनी म्हटले आहे की भगवंत म्हणजे आनंद. हा आनंद नामातूनच मिळतो. त्यासाठी कुठेही जावे लागत नाही, कारण नामाचे दुसरे नाव आनंद आहे हे कधी विसरू नका.
नाम आहे जयापाशी तेथे राहे तेथेची काशी. ह्याचा अर्थ असा की ज्याच्यापाशी नामसाधना आहे, ज्याच्या मुखात अखंड नाम आहे, जो भगवंताशी अनुसंधान साधून आहे, तो जिथे उभा असेल तेथे तीर्थक्षेत्र असते. त्यासाठी काशीला जायची आवश्यकता नाही.